हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त उद्या रायगडावर अभिवादन करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah दाखल होणार आहेत. यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्यासह अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी कार्यक्रमाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त उद्या रायगडावरती केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि राज्यातील सर्वात महत्त्वाचे जे काही मंडळी आहेत, मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यासह मंत्रिमंडळातील अनेक महत्त्वाचे नेते आणि इतरही काही सदस्य या ठिकाणी दाखल होणार आहेत. खऱ्या अर्थानं रायगडावरती उद्या आदरांजली अर्पित करण्याचा जो काही कार्यक्रम आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे. केवळ राजकीय नेतेच नाही तर अनेक महत्त्वाची मंडळी सुद्धा या ठिकाणी असणार आहेत. छत्रपती घराण्याचे वंशज उदयनराजे छत्रपती असतील किंवा संभाजीराजे छत्रपती असतील यांच्यासह राज्यातील अनेक विविध क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी आपली जी काही मानवंदना आहे ती अर्पित करण्यासाठी या ठिकाणी दाखल होतील. रायगडावरील अनेक महत्त्वाच्या ठिकाणांना ते भेटी देणार आहेत. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही त्यांचे जे काही अनेक महत्त्वाची ठिकाणे या ठिकाणी आहेत त्यांना खऱ्या अर्थानं Amit Shah भेटी देतील आणि एकंदर छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना अर्पित करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होईल. त्यामुळे उद्याचा हा दौरा निश्चितच राजकीयदृष्ट्या सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. या ठिकाणी अनेक जसं मी सांगितलं की अनेक महत्त्वाचे मंडळी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येणार आहेत. त्यासोबतच हजारो शिवभक्त सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना आपली आदरांजली अर्पित करण्यासाठी रायगडावर दाखल होणार आहेत. त्यामुळे उद्याच्या या रायगडावरच्या कार्यक्रमामध्ये नेमकं काय काय घडतंय, उदयनराजे असतील, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये पार पडणाऱ्या या कार्यक्रमात नेमकं काय काय घडतंय आणि उदयनराजे यांनी केलेल्या मागणीनंतर Amit Shah काही घोषणा करतात का आणि त्यासोबतच Amit Shah आपल्या भाषणामध्ये काही संदेश देत आहेत का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नरेश मंचलसह मी ओम देशमुख, झी मीडिया, Raigad.
Zee 24 Taas.